पहिल्यांदाच असं गाव होतं का आपलं? गावाचं शहरात रूपांतर कोणी केले असेल तर ते फक्त आणि फक्त पतंगरावजी कदम साहेबांनी. आणि त्यांच्या बरोबर सावलीसारखं काम करणारे माझे सासरे वसंतरावजी पुदाले दादा. जेव्हा साहेब आमच्या घरी थांबायचे की नाही येऊन, तेव्हा जे यांची चर्चा व्हायची, साहेब येऊन बसायचे दादांच्या जवळ. आम्ही तेव्हा नुकतंच आमचं लग्न झालं होतं. आम्ही बघायचो यांची चर्चा फक्त गावासाठी, गावाच्या लोकांसाठी आपण काय करायला पाहिजे, गावासाठी तळमळ तळागाळापर्यंत आपण कसं पोचलं पाहिजे, ही त्यांची चर्चा चालायची आणि आम्ही ते ऐकायचो. आणि त्यावेळी आमचे वैभव साहेब, सुहास साहेब तिथं असायचे आणि त्यांना वाटायचं की यांची सोय कशी व्हायला पाहिजे, आज कुठं काय चाललंय, कुठल्या एरियात आपल्याला काय काम करायचं, हे सगळं सतत कामाचा डोंगर म्हणजे पतंगरावजी कदम साहेब त्यांनी इतकी कामं केलेली आहेत गावासाठी. तर हे आपण आपण विसरता कामा नये. खरोखर आपली ही आत्ता वेळ आली आहे. त्यानंतर ही सगळी लोक आपल्यात आता नाही आहेत, पण आता हे सगळं डोलारा असं वाटलं की आता कोण सांभाळणार, आज आपल्याला कोण पुन्हा कोण आले आपल्याला. तेव्हा हे विश्वजित कदम साहेब आमदार, आता हे सुद्धा विचार करा, फक्त प्रतिकृती आहे ते बाय साहेबांची. खरोखर त्यांना मानायला पाहिजे, आमदार असून डाऊन टू अर्थ कसा माणूस असेल तर हे आपले साहेब आहेत विश्वजित कदम साहेब. सतत इतकं काम करत असतात. मी आज मी एक पंधरा दिवस त्यांच्यावर फिरत आहे, म्हणजे कुठल्या कोपऱ्यात भेट वगैरे, ते मला मी त्यांच्या पीएनं विचारले झोपतात का नाहीत, तर ते म्हटले हे दोन वाजेपर्यंत काम करतात आणि सकाळी सहा वाजता आणि उठतात. म्हणजे काय त्यांना म्हणजे गरज, म्हणजे विचार करा, एवढा लोकांसाठी काम करणारे कोण एवढ्या लहान वयात आमदार असतील ते बाळासाहेब आपले असतील आणि त्यांच्या पाठीशी आपण राहायला पाहिजे खरोखर. बघा आज ते पूर आला, पुराच्या वेळी ते पाण्यात स्वतः उतरले, सगळे लोक बसले आमदार बाहेर, तर हे स्वतः पाण्यात उतरून विचार करा, पायाला त्यांच्या जखम झालेली असताना देखील त्यांनी काम केलं, आपल्या बोटी तिथे ठेवल्या, मदत कार्य केली, लोकांना बाहेर काढलं, हे विसरता कामा नये आपण. आता त्याच्यानंतर कोरोना पिरियड आला, कोरोनामध्ये आपलं तुम्हाला माहिती आहे सगळे नगरसेवकांनी इतकं इथल्या पलूसमधलं काम केलेलं आहे, तेडी साहेबांना माहित असते. तर विचार करा, एक सेक्शन त्यांनी तयार केलं, तिथं डॉक्टरांची फौज तयार केली, जे जे लोक ज्या कोरोना पिरियडमध्ये सगळे त्रस्त होती त्या लोकांना तिथं त्यांनी ऍडमिट केलं. आणि हे सगळं सुहास साहेब, वैभव साहेब बघायचे, त्यांच्याबरोबर सगळे नगरसेवक केडी साहेबांना माहिती असतील होते आणि सगळ्यांनी मदत केली त्यावेळेला आणि ह्या लोकांना आधार देण्याचं त्यांनी काम केलं त्यावेळेला. मी बघितलं, आमच्या डोळ्यांनी बघितलं. आणि तेव्हा बाळासाहेब आपले त्यांचं मास्क सुद्धा नसायचं, म्हणजे काय आपल्याला गरज होती त्यांना तिथं पोहोचायची, विचार करा, तिथं मास्क नसताना त्या सगळ्या पेशंटची विचारपूस बाळासाहेब करायचे. आणि खरोखर अभिमान वाटते की अशा झाडाखाली आपण आहोत. तर सर्वांना एवढीच विनंती म्हणजे जास्त त्यांची कामं तर विचार करा तुम्ही, पाईपलाईन आपल्याला पाणी पुरवठा सगळी पाईपलाईन पाईपलाईन आपली खराब होती, तेव्हा बाळासाहेबांनी त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये कितीतर कोटीची पाणी पुरवठा योजना त्यांनी आपल्या गावासाठी आणली आणि गावाचं आता तर जवळजवळ ते काम पूर्ण झालेलं आहे आणि जे काम शिल्लक राहिलेलं असेल तर बाळासाहेबांच्या माध्यमातून ते काम पूर्ण होणारच आहे आपलं. त्याच्यामुळे आपल्या मूलभूत गरजा काय आहेत? आता मूलभूत गरजा आपण फिरताना बघितले, एकतर आपला रस्ता, पाणी, लाईट आणि ड्रेनेज, तर त्या बऱ्यापैकी ह्या गावात झालेल्याच आहेत. तर थोड्याफार राहिल्या असतील तर आपल्या हातात काही सत्ता नव्हती पाच वर्ष, त्याच्यानंतर आपण बघितलं असेल प्रशासक होते, त्याच्यामुळे कामं झालेली नसताना देखील बाळासाहेबांनी स्वतःचे कोटीचं कामं इथं केलेले आहेत त्यांनी, ते आपण विसरता कामा नयेत. बघा, आज आपण कुठल्या झाडाखाली राहायला पाहिजे आपण ठरवलं पाहिजे. बहरलेल्या झाडाखाली आपल्याला बसायचे काय काटेरी झाडाखाली आपल्याला बसायचंय ते आपण ठरवा. आपल्या मनाला विचारा की आपण मतदान कुठं करायला पाहिजे. आपण इथं प्रचारात आले जमलेलो आहोत तर प्रत्येकाला तो अधिकार आहे विचार करायचा की आपण कुठल्या झाडाखाली आपल्याला बसायचंय. आज कदम कुटुंब तुम्ही बघितला तर किती डाऊन टू अर्थ लोक आहेत, जे किती त्यांचे पाय अगदी जमिनीवर आहेत. विचार करा, ते आपल्यासाठी तळमळीनं पळतायत, स्वप्नाली इथं आहेत, सगळे लोक ते आपल्याला मदत कार्य करतात, त्यांच्या पाठीशी आपण राहायला पाहिजे. तर मी एवढंच विनंती करते, जास्त वेळ घेत नाही, खूप वेळ झालेला आहे. तर येत्या दोन तारखेला हाताच्या पंजासमोरील बटन दाबून सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे. माझे दोन उमेदवार ह्या गटातील आहेत, अनिल कांबळे आणि विद्युलता फडनाईक ताई. तर या सगळ्या हे समाजकार्य केलेल्या कुटुंबातील लोक आहेत. तर तुम्ही येत्या दोन तारखेला हाताच्या पंजासमोरील बटन दाबून आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला काम करायची संधी द्या, तुमची सेवा करायची संधी द्या. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.